नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवक आली 21,016 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याची आवक आली 29,569 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2200, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 9052 क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 1810, सर्वसाधारण भाव मिळाला 1450 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 10,156 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1640, सर्वसाधारण भाव मिळाला 1520 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 11,178 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 1615, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 9328 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 150, जास्तीत जास्त भाव मिळाला 1701, सर्वसाधारण भाव मिळाला 925 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 6933 क्विंटलची आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 2100, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.